तर राजकारणाचा दर्जा घसरत चाललेला आहे. राजकारणामध्ये संधी साधूपणा वाढतो आहे. राजकारण तर सर्वांनाच करायचं आहे, पण राजकारण करताना आपण सत्ताधारी पक्षाकडूनच असावं अशी प्रत्येक राजकीय व्यक्तीची, प्रत्येक पक्षाची अपेक्षा राहू लागलेली आहे. आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्षासुद्धा फार महत्त्व असतं. म्हणजे विरोधी पक्ष हा सत्ताधारी पक्ष अंकुश ठेवणारा घटक असतो. जिथं विरोधी पक्ष नसतो तिथं लोकशाही कमकुवत असते. पण दिवसेंदिवस जे काही राजकारण घसरत चाललेलं आहे, आपल्या पक्षाशी गद्दारी करणारे, आपल्या नेत्याशी अप्रामाणिक वागणारी माणसं, आपल्या ध्येयधोरणापासून, आपल्या विचारधारेपासून गद्दारी करणारी माणसं आज राजकारणामध्ये यशस्वी होत आहेत. म्हणजे थोडक्यात गद्दारांना पण चांगले दिवस आलेले आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तर का घडलंय असं? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे आणि त्या विधानात ते म्हणतात की राजकारणामध्ये सैद्धांतिक अधिष्ठान राहिलेलं नाही. आता कुठल्याही सिद्धांतानुसार कुठलाच पक्ष राजकारण करत नाही असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे भारतीय राजकारण हे विचारहीन झालेलं आहे, ते आपल्या विचारापासून भरकटलेलं आहे. तर असं का झालं? इतके वर्ष आपण निवडणुका लढतो आणि लोकशाहीची पाळंमुळं त्या देशाच्या मातीमध्ये रुजली गेली पाहिजे. लोकशाही ही मूल्यांची रुजवण माणसाच्या मनामनामध्ये झाली पाहिजे अशी आपण अपेक्षा करतो. पण जेव्हा अशा पद्धतीचं लोकशाहीचं अपयश येतं, आता अपयश आल्यानंतर अपयशाचं खापर कुणाच्या तरी माथी मारावं लागतं, ते फोडावं लागतं. त्यासाठी एक सुरक्षित डोकं प्रत्येकजण शोधत असतो. मग या लोकशाहीच्या अपयशाचं जे काही खापर आहे ते कुणाच्या माथी फोडायचं? तर मोहन भागवत यांनी ते खापर मतदारांच्या माथी फोडलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे, मतदारच विचारानुसार राजकारणाला महत्त्व देत नाहीत. म्हणजे ते तर सैद्धांतिक राजकारणाला फारसं मतदार आता महत्त्व देत नाही आणि मतदारांच्या मागण्या ज्या आहेत, मतदाराचे जे काही डिमांड्स आहेत त्याप्रमाणेच राजकीय पक्ष वर्तन करणार आहेत. मतदाराचीच मागणी जर वेगळी असतील, त्यांचा जर विचाराचा आग्रह नसेल तर पक्षाने तरी सैद्धांतिक राजकारण कोणासाठी करायचं आणि विचारशील का राहायचं? तसं कुठल्याच राजकीय पक्षाचा उद्देश हा सत्ता असू नये, परंतु प्रत्येक पक्षानं आता आपला उद्देश हा सत्ता ठेवलेला आहे. आपल्याकडे सत्ता आली तर सत्तेतून आपण आपल्या पक्षांचा विकास करू शकतो आणि आपल्या सत्तेची जी काही पाळंमुळं आहेत ते खोलवर रुजू शकतो. अशी स्वप्न प्रत्येक राजकीय पक्ष, राजकीय व्यक्ती पाहत असतात आणि त्यामुळे मतदारांचं जे काही मागण्या आहेत त्या चुकीचे झालेल्या आहेत. मतदार चुकीच्या डिमांड्स करत आहेत, त्यामुळे राजकीय पक्षाच्या वर्तनात बदल झालेले आहेत. मग मतदारांना जे काही आपल्या योग्य मागण्या आहेत, घटनेच्या उद्देशानुसार राजकारण हाच आग्रह मतदारांनी धरला पाहिजे. पण आता मतदार ही संधी साधूपणाच्या टोळ्या टोळ्यामध्ये विभागले गेलेले आहेत. अनेक गावावस्थेवर सुद्धा कंपुशाही वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं त्याच पद्धतीचं राजकारण पक्षाकडनं राजकीय व्यक्तीकडून करण्यात येत आहे आणि अगदी खरं आहे. पण हे सुद्धा शोधलं पाहिजे की लोकशाहीमध्ये, भारतीय समाजामध्ये लोकशाही मूल्य रुजवण्यामध्ये आपण का अपयशी ठरलो? कारण लोकशाही शिक्षण करणं जितकी सरकारची जबाबदारी आहे तितकीच राजकीय पक्षाची जबाबदारी आहे. म्हणजे जेव्हा राजकीय पक्ष संधीसाधूपणा करतात, राजकीय व्यक्ती कुठल्या तरी स्वार्थानं एक राजकीय वेगळ्या भूमिका घेतात आणि विचाराला फार महत्त्व देत नाही आणि ते आपल्या पक्षाच्या हिताला, पक्षाच्या विकासाला महत्त्व देतात. अर्थातच प्रमुख व्यक्तीचं अनुकरण हे समाज करत असतो आणि त्याच्यामुळं नक्कीच आता चांगल्या राजकर्त्यांची गरज आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की जे युवा पिढीला एक चांगला आदर्श नेता कसा असावा याचं उदाहरण ह्या भारतीय समाजामध्ये मांडून देण्याची गरज आहे. नाहीतर संधीसाधूपणाचं राजकारण आणि गद्दारी लोकांना ओफावलेले हे चांगले दिवस.
हे भारतीय लोकशाहीचा एक ना एक दिवस गळा घोळतील याच्यात तिळमात्र शंका नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.